मायणीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि 6 गाड्यांची लढत चालली. एक बाद झाला, 6 जण पळतात. 6 जणांच्या मध्ये सुंदर लढत चालू. या वर्षीचा आदतच्या मैदानातील मायणीकरांचा एक नंबरचा मानकरी कोण? अलीकडे अर्जुन, पलीकडे लक्ष, लक्ष अर्जुन, लढत झाली. पलीकडे पाहिला आंबेगावकरांचा लक्ष पाहिला आणि पलीकडे पाहिला अर्जुन, दोघात लढत झाली. काठा किर, कुणी बाजी मारली सगळ्यांनीच बघितलं. लढत झाली काठा किर. अलीकडे पाहिला मायणी घाणोडकरांची नवीन खरेदी चांद पाहिला आणि पलीकडं मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पळाला. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
सुंदर लढत झाली. आड्याल होता अर्जुन आणि चांद आणि पड्याल होता लक्ष आणि राजा. दोघात लढत कोण झाले एक नंबरचा मानकरी? पड्याल होता बांबवड्याचा भैया आणि आडाल होता बालाडावर नेवरीचा.
सकाळपासून सुंदर असं मैदान संपन्न झालं. निर्विघ्न सिद्धनाथाच्या कृपेनं आशीर्वादानं सकाळपासून या मैदानामध्ये कुठलाच अडथळा नाही. सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं.
बस्तर असलं.
ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ज्ञात अज्ञात ज्यांनी या ठिकाणी या मैदानात सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच सिद्धनाथ यात्रा कमिटी स्फूर्ती.